फ्रोझन आपला फ्लावर आहे, फ्रीजमधून डायरेक्ट काढण्यात मी नॉर्मल पाणी यामध्ये घालणार आहे. थोडं सेट होऊन द्यायचं आहे आपल्याला आणि कापडी फडक्यानं थोडंसं पुसून घ्यायचं आहे पाणी आणि मग आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. या Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहे मटर आणि फ्लावरपासून एक भन्नाट रेसिपी, म्हणजे आपण भात बघणार आहे, त्यामध्ये पुलाव असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे कढई गरम झालेली आहे. आता साधारण आपण अर्धी पळी तेल घालणार आहे यामध्ये बघा. आणि कढई गरम असल्यामुळे थोडंसं तेल कढईपर्यंत आपण काय करणार आहे, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा नॉर्मल जिरे, पाव चमचा शहा जिरे, 5 ते 6 लवंगा, 5 ते 6 मिरे असं करून आपण यामध्ये टाकणार आहे तेलामध्ये. सोबत आहे आपल्याजवळ पातीचा कांदा, हा आहे पातीचा कांदा, तो मी यामध्ये टाकणार आहे. यामध्ये मी फ्लावर टाकणार आहे आपलं आणि वाटाणा टाकणार आहे. सर्व जिन्नस आहे ते छान असे भाजून घ्यायचे आपल्याला. बघा इथे चर चर वाजत आहे इथे, हे बघा. साधारण 1 मिनिट आपण परतून घेऊया याला. बघा आपला कांदा बऱ्यापैकी भाजला आहे. लगेच मी टोमॅटो टाकणार आहे यामध्ये आणि टोमॅटो एक टोमॅटो होतं ते पण आपण भाजून घ्यायचं आहे यामध्ये. हे बघा हा तुकडा तांदूळ घेतलेला आहे, 2 वाट्या तांदूळ आहे. त्याला स्वच्छ धुवून मी पाणी काढून असंच ठेवलं होतं. आणि मोठ्या गॅसवर आपल्याला भाज्या सगळ्या भाजून घ्यायच्या चांगल्या. हे बघा आपण कुकरमध्ये 4 वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे सगळं जिन्नस भाजलं की आपण कुकरमध्ये काढून घेणार आहे त्यामध्ये. हे बघा कुकरमध्ये मी भाज्या काढल्या, आता तांदूळ पण काढून घ्यायचं यामध्येच आपल्याला. बघा इथे तांदूळ पण काढून घेतलेला आहे. आता बघा एक मोठा चमचा मोठं मीठ घेतलेलं आहे साधारण, आणि मोठं मीठ विरघळायला टाईम लागतो, सो आपण हलवून घेणार आहे याला थोडंसं, अगदी एक अर्धा मिनिट आपण हलवून घेऊया, नाहीतर एका ठिकाणी खरड आणि एका ठिकाणी मीठ लागणार नाही असं कंडिशन होईल, म्हणून मोठ्या मिठाचा हाच फॉल्ट असतो. आपण नमक विरघळायची वाट बघणार आहे इथे. बघा इथं उकळी आलेली आहे आणि आपल्या उकळी आले समजून जायचं आपलं मीठ पण आहे ते विरघळायला आहे. सो मी पुन्हा एकदा जरा हलवून घेते याला आणि हलवून काय करायचं आहे, गॅस कमी करून आपण याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. भाताच्या वासावरूनच मी समजून गेले की माझा भात शिजलेला आहे. बघा छान असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. बघा आता वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आपल्याला.
थोडंसं मिक्स करून घेते, सगळ्या भाज्या वरतीच राहिलेल्या आहेत म्हणून. मला भात कसा दिसतोय, अगदी तुकडा तांदूळ असताना सुद्धा बघा भात सळसळीत असा मऊ सुद्धा आहे, असा तांदूळ दिसत आहे बघा इथे. नाही खूप जणांची त्याची खीरच होऊन जाते भाताची. सो 2 वाट्या पाणी घातलं होतं 2 वाट्या तांदळाला, भाज्यांसाठी एक्स्ट्रा पाणी घातलं नाही. नुसता भात असेल तर लक्षात ठेवायचं की तुकडा तांदळाला 1.5 वाटी ते 1 वाटी पाणी लागत असतं, प्रत्येकाच्या ब्रँडवर वेगवेगळं राहतं. हा बासमती तांदळाचा तुकडा तांदूळ आहे बघा. आणि मस्त असा भात तयार झालेला आहे, मसाले भात. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला मटर पुलाव माझा. त्यामध्ये फ्लावर आणि मटर घातला आहे.